नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या आटपाडी तालुक्याचा खड्ड्याचा प्रश्न, अनेक प्रश्न आहेत. या विकासाच्या संदर्भात या आटपाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं नवीन असं नाविन्यपूर्ण असं काम कुठलंही झालेलं नाही. आणि हे खड्डे तर गेले वर्षानुवर्ष आहेत, वर्षानुवर्ष आहेत, इकडे कुणीही बघत नाही. शासनाचं दुर्लक्ष आहे, नेत्यांचं दुर्लक्ष आहे, कोणाचंच लक्ष नाही इकडं. मग आमदार असो, खासदार असो, कोणी असो ना, प्रत्येकजण आपल्या गावापुरतं बघतो. या आटपाडीला नेता नसल्याची अवस्था आमची पूर्णपणे आहे. आणि म्हणून हा खड्ड्याचा विकास झाला आहे. हा खड्ड्याचा विकास आहे, गावाचा विकास नाही. हा खड्ड्याचा विकास होतोय, हा कुत्र्यांचा विकास होतोय. कुत्री मुलकाची झाली तिथे गावात आणि एकही कुत्रं, हे कुत्रं धरा म्हणलं तर ह्या धरायचं सवड होत नाही आणि कुत्री चावा घेतल्या जातं एकमेकाच्या अंगावर. अशा प्रकारची अवस्था, दुरावस्था ह्या पूर्णपणे आटपाडी तालुक्याची. ह्याला बघणार आहे कोण? ह्याला कोण नेता आहे की नाही? हा का सारखं असं आम्ही सहनच करायचं प्रत्येक गोष्टीत? किती सहन करायचं? अहो, गेले वर्षानुवर्ष स्वातंत्र्य काळापासून आज काय ह्याचा आटपाडीचा काय विकास झाला सांगा? कुठल्या प्रकारे विकास झाला आहे? काही सुद्धा विकास झालेला नाही आहे. खड्डे आहेत तसे आहेत, कुत्रे आहेत तसे आहेत, कुठल्या प्रकारचं विकास नाही, सर्वसामान्य माणसाला काम नाही, धंदा नाही. अशा प्रकारची अवस्था. दुष्काळ मुळात दुष्काळच आहे. शासना म्हणजे पिढी दुष्काळच आमचा भाग, पण ह्या दुष्काळात सुद्धा काहीतरी विकास व्हावा ही संकल्पना असते ना. मग कशाला आमदार तुम्ही होता, कशाला खासदार होता? तुम्हाला जरी कामच करता येत नाहीत, बघता येत नाही, तुम्ही जात नाही काय रस्त्यांना? तुम्ही या रस्त्याने जाता की नाही? तुम्हाला या रस्त्यावर खड्डे दिसतात की नाही? हा मग असं असताना सुद्धा तुम्ही इकडे दुर्लक्ष करताय म्हणजे काय? हा कसला विकास आहे? हे कसला तालुका आहे? याचा विचार झाला पाहिजे. शासनाने इकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या जे खड्डे आहेत ते खड्डे ताबडतोब मुजवले पाहिजेत आणि कुत्र्यांचा झुळझुळाट जो आहे तो सुद्धा ताबडतोब बंद झाला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जेणेकरून आटपाडीकरांना त्रास होऊ नये हीच आमची भूमिका आहे. आटपाडीकरांना त्रास होऊ नये. आम्ही माणूस आहे, माणसाला काय आम्हाला जगू द्या. आम्ही कुठे पण आतापर्यंत आता कुठल्या पण अन्याय केला आहे, कुठे पण अत्याचार केला आहे किंवा कुठं आम्ही असं पोकळ काहीतरी आश्वासन जे मागितलेत काय, असं काय सुद्धा केलेलं नाही. तेव्हा या गोष्टीकडे शासनाने लक्ष द्यावं, आमदार खासदारांनी लक्ष द्यावं आणि लवकर लवकर या गोष्टी मार्गी लागाव्यात, अशा प्रकारची भावना आहे माझी.
गेले अनेक वर्ष अतिशय वाईट अवस्थेतला रस्ता. किती अपघात झाले, किती लोकांचे पाय मोडले, किती महिला पडल्या गाडीवर, याची नोंद आज शासन दप्तरी जरी नसली तर सामान्य माणसाला आम्ही मागण्या वारंवार करतोय. PWD लोक येतात, काहीतरी डागडुजी करतात. काल आले, मुरुम घेऊन आले होते, आम्ही त्यांना बंद केलं. मुरुम टाकू नका म्हणलं, लोकांना खड्डे दिसू द्या. बाकीचे किती बिलं काढतात वगैरे तो विषय नाही, पण आजच्या घडीला नवीन मुख्याधिकारी जे आपले हजारे साहेब आलेत नगरपंचायतला, ते इथं आलेले आहेत. पण आम्ही त्यांच्या नुसत्या आश्वासनावर इथं कोण जनता आंदोलन करणारे थांबणार नाही. आमची मागणी एक आहे, सांगलीचे जे मुख्य अधिकारी आहेत या रस्त्याचे, सांगलीचे अधिकारी इथल्याशिवाय हा बंद या ठिकाणी हा थांबणार नाही. लोक अशा पद्धतीनं रस्ता रोको करणारच आहेत. हजारे साहेब, तुम्ही सांगलीचे याचे जबाबदार जे माणसं आहेत त्यांना तासा सव्वा तासात गाडी इथे येते. कोण आहे त्यांना इथं बोलवा. तुमच्या नुसत्या आश्वासनावर हे इथं रस्ता रोको बंद होणार नाही. तुम्ही सांगलीच्या लोकांना अर्जंट इथं बोलवा, लेखी आश्वासन.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर पुढच्या नाहीतर पुढच्या
रस्त्यातील खड्डे बुजलेच पाहिजे. रस्त्यातील खड्डे बुजलेच पाहिजे. रस्त्यातील खड्डे बुजलेच पाहिजे.
नवीन रस्ता झाला पाहिजे. नवीन रस्ता नवीन रस्ता
ताबडतोब
नवीन रस्ता
अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे रस्त्याचं काम झालंच पाहिजे. रस्त्याचं काम झालंच पाहिजे.
डॉक्टर बोला, ए पुढे या, डॉक्टर बोला. ए खाली बसा, लोकांनी मागे थांबा. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा खाली, बसा बसा खाली, ए खाली बसा, बसा खाली.
आले का शिवसाहेब?
खाली बसा.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या.
रस्त्यातील खड्डे मुजलेच पाहिजे. रस्त्यातील खड्डे मुजलेच पाहिजे. रस्त्यातील खड्डे मुजलेच पाहिजे.
नवीन रस्ता झाला पाहिजे.
नवीन रस्ता
नवीन रस्ता
तात्पुरती मलमपट्टी.
नवीन रस्ता
अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे रस्त्याचं काम झालंच पाहिजे. रस्त्याचं काम झालंच पाहिजे.
डॉक्टर बोला, ए पुढे या, डॉक्टर बोला. ए खाली बसा, लोकांनी मागं थांबा.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली खाली बसा,
बसा खाली,
बसा खाली, खाली बसा, बसा खाली.
आले का शिवसाहेब?
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.